डॉली, जम्प कर, जम्प,
उठ उठ उठ.
जम्प कर,
गुड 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 गुड. उठ उठ उठ. ऊपर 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 ऊपर. कमान कमान.
जम्प कर, जम्प.
ऐसे.
आ <laughs>
चल, गुड गुड गुड. उठ उठ.
जम्प कर Dolly, jump.
चल. उठ उठ उठ.
Shake hand they, shake hand, shake hand.
Second second S second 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 second.
Good girl. Shake hand they Dolly.
Very good,
<laughs>
very good, very good, very good, very good. चल.
मोटी हो गई बहुत ही अभी.
हम्म, किती
Tata Dolly, tata.
Second second दे.
<laughs> Good girl है डॉली, गुड गर्ल. चला टाटा टाटा. दे शेक हँड दे. नको रे बाबा.
हा, बस बस बस.
<laughs> चल. चहा बना रही अभी.
हाँ?
अच्छा. पोहे थे ना, तू खाई क्या नहीं मम्मी? क्या तू खाई क्या नहीं कुछ?
हाँ? क्या वो खाई ना वो उसण.
हाँ. इथं बघा आमचे झाड किती वाढलेत सगळे. नारळाचं झाड आहे बघा एवढं मोठं नारळ, पेरू, पेरू पण लागलेत बघा कुठे कुठे. चप्पल घालते. हे बघा पेरू लागलेत त्या झाडाला. बघा इकडे, इथे दोन पेरू बघा इथं. काय बुडबुड आवाज आहे. अरे मम्मी भरके काय येतोय. इथं आंब्याचे झाड, हे शोचे झाड आहेत बघा सगळे. हे आहे गुलाबचं झाड, तुळस, ॲलोवेरा, ड्रॅगन फ्रूट्स, आळू. इथं पण ॲलोवेरा आहे बघा. इथं आहे चिक्कू, हे आहे चिक्कूचं झाड, हे आहे पपईचं झाड, हे आंबा. इथं आहे वांग्याचं झाड. वांगे लागलेत का? नाही लागले वांगे. हे पण आहे वांग्याचं झाड, वांग. हे पण आहे शोचं. इथं तुळस, इथं पपई, तिथं पण आंब्याचं झाड आहे. इथं आहे बघा लिंबू, इथं कढीपत्ता.
इथे एक लिंबू लागलेला आता बघितलं तर. हा बघा इथे लिंबू दोन लागले बघा लिंबू. आणि इथं टमॅटो, टमॅटोची रोप आहे तिथं टमॅटो लागले बघा, छोटी छोटी टमॅटो इथं. आणि हे पावसाचं पाणी ह्या बॅरलमध्ये पडते बघा वरनं, ह्या बॅरलमध्ये. इथं बघा डाळिंबचं झाड केवढं मोठं झालंय. ही आंबाड्या वाटतं, आंबाड्याची भाजी बहुतेक. बघा काय काय लावले मम्मीनी. ही काय माहिती काय. हे आहे शेवगा, हे लय मोठं शेवगा होता मागच्या वेळेस पडला शेवगा. इथं आहे बघा हिरवी मिरची लागलेत बघा मिरची इकडे. बघा इथं छोटी मिरची आहे, इथं पण छोटी छोटी मिरची आले बघा. ही मिरची, इथं आहे सीताफळ, हे पण सीताफळ आहे. आणि ही आहे आंबा, ही गवती चहा वाटते बघ, गवती चहा, हा गवती आहे हा. इथं आपले फुलांचे झाड आहे, मोगरा, लय मोगरे येतात. हे आहे शोचे झाड, इथं पण आहे मोगरा. हे बहुतेक कशाचं झाड आहे बरे, मला असं वाटतं हे जांभळ, जांभूळचं झाड वाटतंय मला हे. ही आहे जांभूळ, ही आहे शोचं झाड, ही आहे इथं आंबा. आणि इथं आहे आमची डॉली, डॉलू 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 डॉलू. आणि इथं बघा ही काय शोचं झाड आहे कसलं तरी. हे आहे पपई. हे आहे आमचं असं मागचं वातावरण. हे घर, हे असं घर आहे बघा आमचं, एवढं मोठं असं घर आहे. चला सर डॉली टाटा. वो क्या बना दो घी है क्या?
हम्म.
हाँ, मम्मी बनवते तुपाची चपाती. तर ठेवलाय चहा, इथं आहे चपाती.
देख तरीका कसा है बनाने.
असं कसं बनवती?
देख अब कसा लहराते हैं.
हा, नवीन पद्धतीची चपाती बनवते बघा मम्मी.
ऐसा करने का, ऐसा करने का ले रहा था.
हम्म. बोलतो वो क्या बोलते हैं इसको?
वो इससे लाते नहीं क्या हुबली से?
हाँ आंटी ना,
हम्म,
क्या तो बोलते हैं ना इसको?
रोटी
नहीं, क्या तो नाम है इसका अलग. बघा, मी आता लय दिवसातून खाणार आहे चहा चपाती, ती पण तुपातली चपाती आता.
मोरिंगा का पान, शेवगे का पान करे कितना भारी है.
हा. हाँ.
जबरदस्त रिजल्ट है इसका, आप खुद ट्राई कर लेना. ऐसे तो मोरिंगा पाउडर भी मार्केट में मिल जाता है, आप वो भी इस्तेमाल कर सकते हो.
तू कब बनाय मम्मी घी?
परसों बना.
कंपैरिजन में
नाही हो काय, तर मम्मीने घरी बनवलंय तूप परवा दिवशी.
अरे, जल के जा रहा तुझे.
अरे अच्छा, डाल तो दूध.
निकाल, मलाई निकाले इसके सब.
चला, आता मी नाश्ता करून घेते. इथं मम्मीने टाकली तव्यावर चपाती. चला, आता मी घातली मम्मीची चप्पल. इथं चालू आहे आपली मॅच, बोरिंग मॅच. मला नाही आवडत मॅच. आणि इथं बघा, माझा भाऊ ट्रेनिंगला होता ना, त्याचा फोटो आहे बघा इकडे.